मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण' योजनेची यशस्वीरित्या अंमलबजावणी करावी. सर्व जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी समन्वयानं आवश्यक दाखल्यांची जलद गतीने पूर्तता करावी, असे निर्देश महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिले. आजपासून नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज दाखल करता येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण' योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात मंत्रालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिला व बालविकास सचिव डॉक्टर अनुपकुमार यादव उपस्थित होते. तर दृकश्राव्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी उपस्थित होते. मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांचे आरोग्य आणि पोषण सुधारण्यासाठी तसेच कुटुंबातील त्यांची भूमिका मजबूत करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण' योजना यशस्वीरित्या राबवण्यात यावी. Bureau news, Kokanshahi, Sindhudurg.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.